नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya न्यूज लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहोत. Nanded महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि प्रत्येक पक्ष आणि कार्यकर्ते आणि उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रचार देखील करत आहेत. त्याच निमित्तानं आपण शिवसेना शिंदे गटाच्या चारही उमेदवाराकडे आलो. त्यांचं नेमकं विकासाचं व्हिजन काय, कारण की आज पाहायला गेलं तर प्रत्येक आजपर्यंत असंख्य निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये लोक येतात, उमेदवार असंख्य आश्वासनं देतात, परंतु कामं करण्याच्या मायेचा बेपत्ता आणि एकंदरीत कामच होत नाहीत. आणि आज सातत्यानं विकास झाला नाही, विकास झाला नाही, पण नाराजी होती. परंतु आज आपण थेट नेमका उमेदवाराचं व्हिजन काय, उमेदवार नगरसेवक नेमकं व्हायचं आहे कशासाठी, या सर्व प्रश्न घेऊन, जनतेचे प्रश्न घेऊन आपण आलो आहोत. एकंदरीत आपण फिरत आहात, एकंदरीत लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतोय, मतदारांचा रिस्पॉन्स कसा मिळतो, काय सांगाल?
मतदारांचा रिस्पॉन्स आमच्यासाठी खूप चांगला आहे, कारण की या अगोदर 9 वर्षामध्ये एकही नगरसेवक या प्रभागात फिरलेला नाही. आज पाहायला गेलं तर जागोजाग सत्कार होत आहेत आमच्या या एरियामध्ये आणि विरोधकांना या एरियामध्ये येण्यास सुद्धा मजाव केलेला आहे इथल्या लोकांनी. त्या आपण हे बघू शकता की काय इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे ते. इथं पाहायला गेलं तुम्ही आता गल्लीत पहा जाऊन, ड्रेनेजचं पूर्ण पाणी वरून वाहत आहे, नळाला पाणी व्यवस्थित नाही, रस्ते नाहीत गल्लीबोळामध्ये. जर काही दुर्घटना घडली, काही घडली तर या गल्लीतून ॲट अ टाईम 10 लोकांना निघण्याची सुद्धा हे नाही या ठिकाणी. आपण बघू शकता.
एकंदरीत पाहायला गेलं तर लोकांचं म्हणणं आहे की विकास झाला नाही, कामं झालं नाहीत. मग या ठिकाणी मला वाटतं की दिग्गज लोक देखील या ठिकाणून निवडून आले होते. ज्यावेळेस इथून नगरसेवक झाल्यानंतर त्यांना मोठे मोठी मानाची पदं मिळाली होती, तरी पण विकास का झाला नाही, याचं अपयश कोणाचं आहे, मग काय सांगाल?
विकास म्हणजे आमदार कल्याणकर साहेबांनी जे 3500 कोटी रुपयाचं बजेट नांदेडसाठी आणलेलं आहे, हे बजेट म्हणजे एखाद्या मंत्र्याच्या सुद्धा अखेरीत्या बाहेर आहे.
बरं बरं
हे बजेट, एवढं बजेट पूर्ण आपल्या Nanded उत्तरमध्ये लागलेलं आहे. त्यामध्ये आपले हे प्रभाग जे आहेत, आज आमचे 40 उमेदवार उभे आहेत, त्या सर्व प्रभागामध्ये या बजेटचं हे झालेलं आहे. आणि त्यानंतर जे इनामीचा मुद्दा होता, ते सुद्धा इनामीचा मुद्दा एकमेव आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब आणि Eknath Shinde साहेबाकडून मुख्यमंत्री असताना त्यांचा रात्रंदिवस पाठपुरावा आमच्या डोळ्यासमोर, आम्ही त्या कमिटीचे सदस्य होतो, करून हे पूर्ण मुद्द्याचं आता या येणाऱ्या गेलेल्या 30 तारखेला ते खारिज केलं आहे.
हां हां हां
त्याबद्दलही जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आहे आणि जनतेला आता कळून चुकलं आहे की मागचे उमेदवार आपण जे निवडून दिले होते आयात केलेले बाहेरचे, ते कुठल्याही प्रकारे वार्डात फिरत नाहीत, कुठली समस्या ऐकून घेत नाहीत, कुठल्या लोकांचे फोन घेत नाहीत. एकदा निवडणूक झाली की सगळं बंद करून टाकतात. आता जनतेला कळून चुकलं आहे, त्यामुळे जनता ही स्थानिकच्या लोकांना प्रिफरन्स चांगला आहे आणि प्रतिसादसुद्धा चांगला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडून आलो, चारीच्या चारी धनुष्यबाणाला सर्व जनतेने मी आवाहन करतो की चारीच्या चारी धनुष्यबाणाला भरघोष मताने विजयी करा आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं काम बघा, आम्हाला 5 वर्षाची संधी द्या, त्याच्यानंतर ठरवा ना तुम्ही काय ठरवायचं ते. आजपर्यंत आपण फसतच गेलो, यानंतर तुम्ही ठरवा आम्हाला द्यायचं का नाही द्यायचं, फक्त एक वेळेस तर संधी द्या. मायबाप जनतेला आव्हान करतो की एक वेळेस संधी द्या, त्याच्यानंतर ठरवा काय ठरवायचं ते. एवढं बोलून मी
नक्की त्यासोबत आपण दुसऱ्या उमेदवार आहोत. सुनील भाऊ, आपलं सातत्यानं नाव होतं की आपण भाजपाचे चेहरे होते, भाजपामध्ये युवकाची टीम घेऊन पडत होतात, शेवटी तुमच्या आज अंगावर शिवसेनेची दस्ती देते, याचं एक कारण काय नेमकं, असं कसा धोका मिळाला?
कसं आहे की 15 वर्षापासून मी भाजपामध्ये अहोरात्र एकनिष्ठेने काम केलं आहे. भाजपा हे पहिले असे होते की भाजपा ही कार्यकर्त्याचा पक्ष आहे, पण आज Nanded मध्ये असं दृश्य झालं की भाजपा हे कार्यकर्त्याचा पक्ष नसून congressparty आहे. भाजपाचे फक्त कार्यकर्ते बदललेत, पदाधिकारी बदललेत फक्त आणि चिन्ह बदलले, बाकी काँग्रेस पुरा हायर केलेली आहे भाजपाला. आणि आज प्रभागात फिरत असताना मी सतत आज प्रभागासोबत आठ वर्षापासून अटॅचमेंट आहे, प्रभागासोबत प्रभागाच्या नागरिकांसोबत माझी अटॅचमेंट आहे. प्रभागामध्ये जेव्हा फिरत असताना मी प्रभागाच्या प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेतो, सगळ्या गोष्टी जाणून घेतो. आता मागे पाऊस झाला, पावसामध्ये भरपूर लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं. मागचा कुठलाही उमेदवार 8 वर्षापासून इथं फिरकला सुद्धा नाही, कारण ते सगळे उमेदवार बाहेरचे होते आणि आताही तेच उमेदवार बाहेरचेच उमेदवार थांबलेत. फक्त मागच्या वेळेस काँग्रेसकडून थांबले, यावेळेस भाजपकडून थांबलेत. आणि काही उमेदवार आहेत ते सट्टा बाजार हे गोष्टी घेऊन इथं आलेले आहेत.
सट्टा सट्टा काय म्हणले?
सट्टा बाजार चालवणारे उमेदवार आहेत, काही उमेदवार आहेत ते सट्टा बाजार चालवणारे आहेत. आणि हे सट्टा बाजार चालवणारे उमेदवार आज पैशाच्या जोरावर ताकद लावून 15 ते 20 वर्षाच्या 25 वर्षाच्या मुलांचे आयुष्य खराब करतायत, मुलांना दारूच्या व्यसनाधीश करत आहेत. आज त्यांच्या इलेक्शन पोटी त्यांनी 8 दिवसासाठी पोरांना व्यसनाधीश करतायत, पण उद्या तुमचं इलेक्शन संपल्यानंतर ते पोरं स्वतःचे घरं करतील, स्वतःचे घरं खराब करून घेतील. हे तुमच्या पैशाच्या जोरावर हे तर चालणार नाही. आज मायबाप जनता आम्ही तर खोब्रागडे नंबर 1 मध्ये फिरतोय, हे मायबाप जनता आमच्यावर एवढा आशीर्वाद देते, आमचा जागोजागी सत्कार होतोय आणि आम्हाला आपुलकीनं असं वाटते की आमच्या घरामध्ये आम्ही फिरतोय. हे मायबाप जनता आम्हाला नक्की न्याय देईल. आणि मी सर्व मायबाप जनतेना, प्रभागातील सर्व 9 मधील जनतेना विनंती करतो की सर्व आमच्या चारही उमेदवारांना आपण धनुष्यबाण बटनावर बटन दाबून मतदान करावे, ही सर्व मायबाप जनतेला विनंती करतो.
नक्कीच आता सट्टा आणि दारूचा विषय निघाला. तुम्ही देखील भाजपात काम करतात आणि तुमच्या अपोजिटला जे प्रतिस्पर्धी भाजपाचे उमेदवार होते त्यांना तिकीट मिळालं, म्हणजे तुमच्यापेक्षा त्यांचं जास्त काम होतं पक्षामध्ये, काय सांगतो?
नाही, काम त्यांचं नव्हतं, काम आता ते पार्टीलाही माहीत आहे, पक्षालाही माहीत आहे, इथपर्यंत सांगतो प्रदेश पार्टीलाही माहीत आहे की माझं काय काम होतं काय नाही. मला काही लोकांनी जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न, त्यांनी पैसे जोरावर पैसे दिले ना, त्यांनी काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना पैसे दिले, त्यांनी पैशाची ऑफर केली, 25-25 लाख 30-30 लाख रुपये वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना दिली.
त्यांना का दिलं मग? तुमच्यापेक्षा त्यांना का दिलं? म्हणजे पदाधिकाऱ्यांना पैसे देऊन सामान्य कार्यकर्त्यांना टाळल्या गेलं त्यांना.
यांचं म्हणणं की पैसा आहे तर सर्व काही आहे, पैसा आहे तर इलेक्शन आहे, पैसा आहे तर हे आहे. पण यावेळेस मायबाप जनता दाखवून देईल की पैसा हे काही नाही, कार्यकर्ता काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय असेल हे मायबाप जनता दाखवून देईल. पैसा हे काही नाही, पैसा 4 दिवसाचा आहे, पण कार्यकर्ता हे 5 वर्ष टिकणार आहे, घरोघरी जाणार आहे. आज हक्काने ही मायबाप जनता आमच्या घरी येऊ शकते, आम्हाला हाताला धरून इथं काम करून घेऊ शकते, आमच्या कानाला पकडून आमच्याकडून काम करून घेऊ शकते. आणि माननीय आमदार कल्याणकर साहेबांचा विश्वास आहे. माननीय आमदार कल्याणकर साहेबांना जेव्हा पाऊस इथं घरात पाणी आलं, साहेबांनी सगळ्या घरामध्ये 10-10 हजार रुपयाचं अनुदान दिलं आणि साहेबावर विश्वास आहे सर्व मायबाप जनतेचा. साहेबाकडून आम्ही कसं काम करून घ्यायचं, साहेबांना आमच्याकडून कसं काम करून घ्यायचं हे आमचं ठरलेलं आहे. मायबाप जनतेनं आमच्यावर आशीर्वाद द्यावा, साहेबाकडे पाहून आम्हाला सर्वजणांचा कोल आहे आणि नक्की आम्ही यावेळेस प्रभाग क्रमांक 4 मधून 4 सीटा आम्ही निवडून येऊ. सॉरी 9 9.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर जर आपल्याला गुलाल लागला, आपल्याला विजयी जर केलं तर आपल्याकडे विकासाचं व्हिजन काय? कारण की सध्या भाजपाचे फार मोठे मोठे वचननामे जाहीर जे दिसतात, आपल्याकडे विकासाचं वचन?
भाजपाचे वचननामे, विकासनामे हे काही नसून हे सगळं चोर बाजार आहे. भाजपाचे विकासनामे काही नाही, हे सगळं आमदार बालाजी कल्याणकर साहेबाचे काम आहेत. कारण भाजपाकडे विकासनाम करायचं कारण की प्रभागात 3 वर्ष झालं प्रशासक लागलेला आहे, तर निधी आणणार कुठून आहे, कुठून विकास करणार आहेत? साहेबांनी आज 2014पासून आपलं 2019 ते 2000 आत्तापर्यंत बालाजी कल्याणकर साहेब आमदार आहेत. साहेबांनी प्रत्येक गल्ली बोळीमध्ये रस्ता केलेला आहे, सगळ्या पाण्याची व्यवस्था केली आहे आणि जिथं राहिले तिथं आमचे साहेब आमच्या माध्यमातून करून घेणार आहेत. आणि आमचा विकासाचं पुढचं धोरण असंच आहे की आता आमच्या प्रभागात सर्वात मोठं ड्रेनेजची समस्या आहे. आम्ही नक्की या समस्येला पहिले सुरू, आम्ही पहिले निवडून आल्यानंतर आमचे चारही उमेदवार त्या ड्रेनेजच्या समस्येला मार्ग काढतील, त्यानंतर पाण्याचा असो पाण्याची समस्येचा मार्ग काढतील आणि प्रत्येक गल्लीमध्ये बोळामध्ये काही लोकांच्या काही ज्या समस्या असतात, नळ, पाणी, लाईट, रस्ता, या 4 समस्या जर सोडलं तर लोकांची काही अपेक्षा नाही. पण ह्या नगरसेवकांना असं, हे नगरसेवक जे आहेत स्वतःचे धंदे लपवण्यासाठी, स्वतःच्या धंद्याला कुठेतरी बळकट करण्यासाठी हे फक्त नगरसेवक पदासाठी थांबले आहेत. याला मायबाप जनतेशी काही घेणं नाही. हे स्वतःचा पैसा, स्वतःचे धंदे, स्वतःच्या प्रॉपर्ट्या लपवण्यासाठी नगरसेवक पदासाठी थांबलेले आहेत.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्याला लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय, लोकांवर म्हणजे लोकांनी आता संभ्रमात नेमका विश्वास कोणावर ठेवायचा, कोणाला मतदान करायचं, पण तुम्हालाच का लोकांनी का मतदान करायचं, तुमच्यात वेगळे पण काय?
आमच्यामध्ये वेगळे पण आता आम्ही तुम्ही बघताय की आमच्या गळ्यामध्ये आत्ताच शाल हार, आम्हाला असं वाटते तमाम मतदाराचं प्रेम आशीर्वाद बघून की आम्ही आत्ताच निवडून आलेलो आहे आणि त्याचा आशीर्वाद जसं आम्हाला भेटत आहे त्यामुळं आम्हाला आणखी हिंमत मिळत आहे की आम्ही पुढं आणखी ताकदीनं लढू. आणि मतदारांना एवढीच विनंती करतो की आम्हाला चारही उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करावं.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर भाऊ या ठिकाणी सुरक्षेचा देखील मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. महिला सुरक्षा असेल, बऱ्याच गोष्टी असतील, तुम्ही आता विष्णाचं देखील बोलात, यावर आपल्या उपाययोजना काय असतील?
नक्की नक्की सुरक्षाचं म्हणलं तर आम्ही पहिले गोष्ट म्हणजे आता साठे चौकात एक आमची इथं पोलीस चौकी आहे. आम्ही आता आमच्या प्रभागाच्या चारही कोंटीला आम्ही पोलीस चौकीचं प्रशासन करू आणि माननीय Nanded मधील जे SP आहेत अविनाश कुमार साहेब यांचं खूप चांगलं Nanded मध्ये वचक आहे आणि त्यांच्यासोबत ॲडिशनल SP आहेत सुरजजी गुरव साहेब यांचंही खूप चांगल्या प्रकारे Nanded मध्ये वचक आहे. यांच्या माध्यमातून आम्ही Nanded मधील महिला असो, बाल असतो, म्हणजे मित्रपरिवार असो, हे लहान लेकरं जे असतो यांच्यावर जे आज जे होतं आहे सुरक्षेचं म्हणतात तुम्ही, तर ते नक्की आम्ही त्यांच्यामार्फत त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की न्याय मिळवू, सगळ्यांना सुरक्षा देण्याचं काम करू. आणि मी तर म्हणतो आम्ही प्रभागामध्ये CCTV बसवण्याचा आम्ही आमच्या निधीतून आम्ही CCTV पण बसून सुरक्षेचं हे करू.
एकंदरीत भाजपा सांगत होती की आमच्याकडं 500च्या जवळपास इच्छुक उमेदवार होते, आम्ही कोणाकोणाला नाही देऊ, परंतु एका एका ठिकाणी एका एका दोघं एका घरातल्या दोन दोन माणसाला उमेदवारी दिली आणि कल्याणकर साहेबांनी देखील मुलाला दिली. या सगळ्या परिस्थितीकडे आपण कसं पाहता?
तुम्ही Nanded च्या सर्व उमेदवाराची जर यादी पाहिली, एकही सर्वसामान्य लोकांना उमेदवारी भेटलेली नाही. त्याचा अभ्यास जर केला तर ते सर्व धनदांडग्या लोकांना उमेदवारी द्यायची आणि पब्लिकला दिशाभूल करायची, निवडून यायचं आणि नंतर त्यांचे फोन उचलायचे नाही, वार्डात जायचं नाही, फिरायचं नाही. मला जनतेनं सांगावं की कोणता यांचा उमेदवार पहिले वार्डामध्ये फिरत गेला, हिंडत गेला. अहो, यांना 10-20% जर कामं केले लोकांचे तर लोक डोक्यावर घेऊन नाचतील यायला. यायला एवढं सुद्धा वेळ नाही, कारण का त्याचे कारभार मोठमोठे आहेत, ते सांभाळण्यामध्ये वेळ घालतात.
बरोबर आहे.
निवडून यायचं, गाडीत बसायचं आणि फिरायचं गाड्यामध्ये. 20% जरी काम केलं, जनतेचे नाल्या आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, कुठं काही अडीअडचणी असली तर. आता मी पेशानं वकील आहे.
बर,
या जनतेचे कुठलेही कायद्याचे समस्या असेल, कुठं कायद्याचं सल्ला असेल किंवा काही विचार असेल तर सर्व आम्ही फ्रीमध्ये आम्ही सल्ले देऊ लोकांना, पब्लिकला, आहे की नाही, मार्गदर्शन करू आम्ही कायद्याचं.
बरोबर. वार्डात तुम्ही त्याबाबत काम करणार फ्रीमध्ये.
हां, बिलकुल 100% 100% आम्ही वार्डातल्या सर्व लोकांना जे कायद्याचं नॉलेज आहे, कायद्याची माहिती आहे, कायद्याचं जे काही मार्गदर्शन आहे ते आम्ही फ्रीमध्ये सर्व लोकांना मार्गदर्शन करू.
या निवडणुकीमध्ये भाजपानं सांगितलं, परंतु भाजपानं एकाच घरचे दोन दोन उमेदवार बऱ्याच ठिकाणी दिले, त्या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
भाजपाने म्हणता नाही, जे काँग्रेसची जी टीम आली त्या लोकांनी घराणेशाही अजूनही संपवली नाही. कारण की लोह्यामध्ये आपण पाहिलात जे घराणेशाही चालली 6 उमेदवार, तर त्यांना जनतेने दाखवून दिली की घराणेशाही कुठे चालणार नाही. तसे Nanded मध्ये पण घराणेशाही कुठे चालणार नाही. अशोक चव्हाण साहेबांना वाटते की हे जे आमचे उमेदवार आहेत, घराचे हक्काचे उमेदवार आहेत, घराणेशाही चालती तर हे असे कुठे होणार नाही. त्यांच्याच घरात 2 नगरसेवक, त्यांच्याच घरात महापौर पद, सगळ्या गोष्टी जर त्याच्याच असतील तर जनता मायबाप दाखवून देतील की हे काही नाही, सगळं तुमचं असेल तर तुमच्या घरात बसवा, इकडे जनतेमध्ये चालणार नाही.
नक्कीच एकंदर पाहायला गेलं तर चव्हाण साहेबांची गेली अनेक वर्ष या ठिकाणी सत्ता होती, त्यांच्या माध्यमातून विकास झालाय का असं वाटतं आपल्याला?
या ठिकाणी विकास तुम्ही आता स्वतः बघा आणि जनतेच्या इथल्या नागरिकांना विचारा की काय विकास आहे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे आता आम्ही फिरलो तिथं तर इथल्या लोकांचं म्हणणं आहे की जर एखाद्या घरात जर कोणाची जर मौत झाली तर त्या घरातून डेड बॉडी बाहेर काढण्यासाठी सुद्धा जागा नाही, इतक्या गल्ल्या बारीक आहेत. इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की जर भविष्यात झालं तर नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहेत, आम्ही बालाजी कल्याणकर साहेबांच्या बी ही गोष्ट कानावर टाकली आणि कल्याणकर साहेबांच्या हस्ते आम्ही नक्कीच या ठिकाणी जे अशा गल्ल्या आहेत यांना ग्रीन सिटीमध्ये कसं आणता येईल आणि कसे मोठे रस्ते करून यांना कसे घरं चांगल्या प्रकारे अजून उपलब्ध करून देता येईल. बऱ्याच घरकुलाचा प्रश्न आहे, बऱ्याच गोरगरीब महिला आहेत या ठिकाणी काम करणार, हा सगळा मजूर वर्गाचा पट्टा आहे, ह्यांच्या एवढ्या काय अडचणी आहेत. आज तुम्ही बघायला गेलं तर लाईट सकाळी मोटर नळाला पाणी आलं की लाईट जाती, मोटर लावता येत नाही आणि लाईट आली तर नळाला पाणी जातं. ह्या लोकांनी कुठं फिरायचं पाण्यासाठी? प्रत्येक वेळेस नागरिक नगरसेवकाच्या घरी तर जाणार नाहीत आणि इथले नगरसेवक जे BJPनं दिलेले आहेत ते सगळे वार्डाच्या बाहेरचे आहेत, प्रभागाच्या. नगरसेवकांना प्रभागाच्या बाहेरच्या घरी जायचं का तिथं त्याच्या घरी पाणी भरायला? आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो त्यांना की प्रभागातलं
म्हणजे या ठिकाणचे काही आता नगरसेवक लोक भटकले ते या ठिकाणी राहत नाहीत.
फक्त एक नगरसेवक BJPचा जर सोडला बाबानगरचा तर तिन्ही नगरसेवक हे प्रभागाच्या बाहेरचे आहेत राहणारे.
कोण कोण आहेत नेमके?
स्वामी साहेब हे प्रभाग शोभानगर तिकडे कुठे राहतात आणि दुसरं जे सोनी आहे ते पण शारदानगर राहतात आणि बीजी महाराज एक विष्णूनगरमध्ये राहतात.
हां,
तर सोनी बी इथं नाहीत, या प्रभागातले नाहीत दोन्ही, सोनी आणि स्वामी.
म्हणजे सोनी इथले नाहीत, मग तुमचं तिकीट सोनीला का दिलं मग प्रभागात असताना?
पैशाची खूप मोठी उलाढाल झाली त्याच्यामध्ये.
हां हां हां,
सट्टा बाजाराला ज्यावेळेस तिकीट दिलं त्यावेळेस उगाच नाही दिलं की पैसा आपल्या चॅनलच्या माध्यमातून एका महिलेनं पूर्ण आक्रोश करून सांगितलं की किती मोठा सट्टा बाजारी आहे तो, आम्ही बोलण्याची गरज नाही.
त्यांच्याच पक्षाच्या महिला,
ते त्याला विचारल्यानंतर त्या म्हणाले आमचं सिटीचा आमचा काही संबंध नाही म्हणाले त्यांना आमच्या.
बीजेपीचा पक्ष, बीजेपी पक्ष का बोलते, त्यांचेच कार्यकर्ते का सांगतायत?
अहो त्यांचेच कार्यकर्ते पक्षातले मुलाखत घेऊन सांगतात काय काय नाही.
हो,
पब्लिकला सर्व चांगल्या गोष्टी पद्धतीने माहीत आहे. आता हे लाडक्या बहिणीची योजना जी आहे ते शिंदे साहेबांना केलेली आहे. आजपर्यंत लोक एवढे सरकार होते, कधी केलंय का? गोरगरिबाकडे बघितलं का? Eknath Shinde साहेबांनी एवढी मोठी योजना शासनाच्या तिजोरीवर किती मोठा भर पडला तरी बंद केली का? बंद केली नाही. मी बंद करू देत नाही म्हणले, जोपर्यंत राजकारणात आहे तोपर्यंत बंद करू देत नाही म्हणले शिंदे साहेब. मी गोरगरीब लोकांकडे नेहमी बघत राहणार म्हणले. एवढं शासनाला भर पडाली तरी ते बंद करणार नाहीत आणि कधीच बंद करणार नाहीत. त्यांनी गोरगरीब लोकांकडे त्यांनी बघितलेलं आहे.
नक्कीच. आजी, आपल्या घराला पाणी, लाईट व्यवस्था आहे का सगळ्या गोष्टी?
काहीच नाही बघा. सकाळी 10ला 6ला 7ला गेले तर आत्ता आलाय लाईट. घरात पाणी दुनियाचं, इथं कमरापत्र पाणी होतं तर कोणी बघलं नाही.
हां
बघून गेलं मग तर एक रुपया दिला नाही माझ्या लेकराला.
हां,
हां हां हां, नावं दिलं नाही.
मध्ये मध्ये हां हां हां,
इकडे ये, मग तेच लेख आहे माझे.
कुठं नाव आलं नाही म्हणजे पाणी घरात आलं म्हणून
त्या यादीमध्ये
हां हां, मध्ये जाऊन बघून गेलं मग तर ती पाणी पैसे दिले नाही आम्हाला.
पण त्याला उमेदवार पाहिजे ना माग.
नाही. कोणी आलं की नाही? पहिले नगरसेवक कोण होते? ह्याच्या अगोदर नगरसेवक कोण होते?
कोण होता की माही मला माहीत नाही का, तिला माहीत आहे. हो माई, मला काय माहीत आहे.
अहो आलाच नाही तर आठवण काय राहील?
हा,
हां,
आलाच नाही तर आठवण काय
आलेच नाहीत काय?
नगरसेवकाचे नावही
राहील?
अहो पोकर्णा,
माहिती नाही
हं.
पोकर्णा होता, अजून कोणती की स्वामी होता, फलाना होता, ते
हा स्वामी होता.
मग आता आता या निवडणुकीमध्ये कोणाला गुलाल लागेल वाटायला मग या निवडणुकीत?
अशोकराव चव्हाण होता. हा, आम्हाला बाणाला द्यायचा आहे,
कसं काय बाण लागेल का बरे?
तसंच द्यायचं आहे आम्हाला.
बाण चांगला आहे.
हां, चांगला आहे, ओके आहे, ओके.
बरं, बाण विकास करील वाटायला काय का पहिल्यासारखंच करील बाण बी?
हा, नाही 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 करणार नाहीत. तिथं काल 10 बाऱ्या सांगितले, 5 लाख रुपये तिथं त्या शिवपुऱ्या पुऱ्यानं पैसे गेलेत मनुष्याने.
हं.
10 बाऱ्या सांगले तिथं.
कल्याणकर साहेबांनी.
हां, कल्याणकर साहेबांना तिथं.
हां हां, चांगलं.
हां.